अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय आजच्या माझ्या नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आजचा एक खूपच वेगळा असा ब्लॉग आहे आणि ज्या मोडकळीस आलेल्या अशा परंपरा आहेत त्या परंपराचा आज एक असा व्हिडिओ आहे. जे लहानपणी ते लोक आपल्या गावात आल्याच्या नंतर आपण खूप अ, एकट्टे ते तिथं जमायचो, ते बघायचो आपण आणि अ, एक जुन्या आठवणींना उजाळा मिळाला आहे आणि अ, कुठेतरी ही परंपरा मोडकळीस आलेली आहे. थोडीफार असे किंचित लोक आहेत जे आजही अ, उप आपली उपजीविका भागविण्यासाठी गावोगावी जातात, राब राब राबतात. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो. तर असं काही आपल्याला आज बघायला मिळणार आहे. ही सत्य गोष्ट आहे की एक पत्नी पतीच्या पावलावर पाऊल टाकून संसारासाठी काय करू शकते हे आज आपल्याला बघायचं आहे. चला.
किथाळी त्यांनी सोड थोड्या त्यांच्या जीवाला लागायचं, हजार दोन हजार कमावलेले. अ, सांगा की.
तर मित्रांनो, आपण बघू शकता ह्या ठिकाणी एक पत्नी आपल्या पतीला तिचा संसार उभा करण्यासाठी आणि पोटाची खळगी भरण्यासाठी किती राब राब राबते. कारण अ, आजच्या जगात जर पाहायला गेलं तर खरंच अ, अशा अ, स्त्रियांना मानाचा एक सलाम आहे, एक सल्यूट आहे. <clears throat> कारण अ, कुठेतरी ह्या मोडकळीस आलेल्या परंपरा आहेत आणि अ, ह्या परंपरा आजही कायम तितक्या जोमाने हे लोक चालवतात. कारण एक परिस्थिती कुठेतरी आडवी येते म्हणून हे लोक असे करतात आणि अ, आपण बघू शकताय की हे शेतातील काही अवजारे आहेत जे आपल्याला नवीन नवीन बनवून ते देतात आणि जे काही पोटासाठी चार पैसे मिळतील ते कमवून परत दुसऱ्या गावी त्यांचा मुक्काम असतो. जसं आपण म्हणतो की दरकोस दर मुक्काम, त्याच उक्तीप्रमाणे हे ह्यांचं आहे. तर मी आज त्यांच्याकडे एक कुऱ्हाड टाकलेली होती बनवायला आणि ती कुऱ्हाड आज बनवलेली आहे. आणि ती कुऱ्हाड बघून मला ते बनवताना बघून मला खरंच आश्चर्य वाटलं की कधीच असा पाहण्याचा योगायोग नाही आला की कुऱ्हाड नेमकी कशी बनवतात. पण एक कुऱ्हाड बनवण्या बनवण्यासाठी ते पन्नास ते साठ रुपये घेतात, पण त्याच्या पाठीमागची जी परेशानी जी आहे, जे त्यांचे परिश्रम आहेत, हे आपण कधीच पाहिलेले नाहीत. म्हणून मुद्दामून हा खास व्हिडिओ आपल्या सर्वांच्यासाठी मी आज घेऊन आलेलो आहे. आणि <clears throat> एक छोटासा मुलगा आहे त्यांना, त्यांची आई, पत्नी आणि ते भरपूर दूरवरून आलेले आहेत एक पोट भरण्यासाठी. तर बघू शकता ह्या ठिकाणी ते कुऱ्हाड तयार झालेले आहे. किती परिश्रम ह्या ठिकाणी एका कुऱ्हाडीसाठी लागतात. अशी लोकं जर आपल्या गावात आली तर आपण निसंकोचपणे दहा वीस रुपयाकडे न बघता त्यांना मागेल ते पैसे त्याच्यामध्ये आपल्याला परवडेल असे आपल्या औकातीप्रमाणे आपण त्यांना देत राहा, कारण खरोखर कुठेतरी एक कुटुंबाला मदत होईल. कारण आपण असेही कुठेतरी एक वेगळे पैसे आपण खर्च करत असतो नको त्या ठिकाणी. पण आज ह्या ठिकाणी जर पाहायला गेलं तर अशा लोकांना दहा रुपये जास्त जर दिले तर कुठेतरी त्यांच्या मुलाबाळांच्या पोटात एक चांगला घास जाईल, हीच अपेक्षा असते, बाकी काय. कारण हा रिक्षा आहे, तुम्ही बघू शकता अवघा संसार त्यांचा त्या रिक्षामध्ये आहे. जे काही पैसे कमवतील ते पैसे घेऊन परत दुसऱ्या गावी जाण्याचं त्यांनी असं नियोजन ठरवलेलं असतं. होऊन होऊन किती धंदा होणार तरी गावात, हजार, दीड हजार, दोन हजार रुपयाचा, पण तेवढाच ते करून त्याच्यावरच उपजीविका आहे त्यांची. आणि खरोखर सलाम आहे ह्या माता, ह्या भगिनीला की आपल्या पतीच्या पाठीमागे अशा भक्कमपणे उभा राहिलेली आहे. आणि अशा स्त्रियामुळेच एक पुरुष यशस्वी पुरुष घडतो हे कुठेतरी आपण मानायला हवं. आणि तमाम त्या महाराष्ट्रातल्या, हिंदुस्थानमधल्या माझ्या तमाम मातांना ज्या आपल्या पुरुषाच्या पाठीमागे अशापणे खंबीर उभे राहतात. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येत आहे.
नवी पाच लोकांना करायला.
आणि माझं फेसबुक पेज आहे Mehraj Shaikh या नावाने, त्या पेजलाही फॉलो करा, इन्स्टावरतीही फॉलो करा, कारण नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत मी अपडेट देत राहतो, त्यामुळे फॉलो करून ठेवा. धन्यवाद.
ते केलंय का मग ते नाही कुराड चांगले होत. कुऱ्हाड असली पाहिजे.
जरा ना बंद आणतो तुझ्या राणी तुला मी कामाला. असे शंभर रुपयाला त्या पाच रुपये बाजार.
का नाही जमत.
मला कोण
सुरुवातीला म्हणावं लागेल.
आणि आहे डोकरी चाली.
काय?
मांग्यात न करताय.
तर तीस आणि वीस पन्नास बराबर होत होत.